हाय, आज ना बिट्ट्याच करपल्या. कशा ते पुढे सांगतेच तुम्हाला, पण त्याआधी बघा, सकाळी सकाळी हँडवॉश लिक्विड संपलं होतं तर ते फिलअप करत होते. नवीन आणलं होतं म्हणून जे आहे इथे सर्व चेकिंग वगैरे चालू होती. आता यांच्या मानकांवर ते खरं उतरलं तरच ती वस्तू आमच्याकडे येत असते, नाहीतर मग नुसतं घराणं घराणं होतं आणि ती वस्तू काही पुन्हा येत नाही. बरं जाऊ द्या, आज खास असा खानदेशी बिट्ट्यांचा बेत आहे. आता खान्देशी बिट्ट्या तर म्हणू शकत नाही, कारण आम्ही वराडात ह्या बनवणार आहोत आणि आमच्या पद्धतीने. सो सर्व साहित्य छान कुटून वगैरे घातलं, हळद, मीठ, सोडा वगैरे घातला, मस्त अशा बिट्ट्या केल्या आणि वाफायला ठेवल्या. आता वाफेस्तोवर वेळ होता तर छोटी मोठी चुटूकमुटूक कामही करून घेतली. त्यानंतर मस्त बिट्ट्या कट करून घेतल्या आणि तुम्हाला वाटत असेल बाई एवढी खुश कशी, कारण बिट्ट्या असल्या की त्या आमच्याकडे दोन्ही वेळेच्या बनत असतात, म्हणजे सायंकाळच्या स्वयंपाकाचं टेन्शन नाही. बरं इथपर्यंत सर्व ठीक होतं, पण बिट्ट्या तळता तळताच डोक्यात किडा आला की चला इतरही कामं जरा आटोपूयात. पण ही कामं आटोपता आटोपता इकडे मात्र माझ्या बिट्ट्या जळल्या. चला आता ह्या करपलेल्या बिट्ट्या मीच खाते आणि तुम्हाला उद्या भेटते. बाय.